गेली वीस वर्ष यशविवेक नावाची एक कार्यशाळा आम्ही आयोजित करतो.
या कार्यशाळेमध्ये आम्ही यशस्वी होण्याचे तीन टप्पे आणि चार युक्त्या शिकवतो. ह्या चार युक्त्या तुम्हाला जर समजल्या तर रोज फक्त पाच मिनिटं वापरून तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. कसं, यासाठी जाणून घ्या यशस्वी माणसांची गुप्त रहस्य यशविवेक या कार्यशाळेमध्ये. जगात यशस्वी होण्यासाठी प्रचलित शिक्षण पद्धतीचा काहीही उपयोग होत नाही. यशस्वी कसं व्हावं, समाधान कसं मिळवावं, समृद्धी कशी आणावी हे तुमच्या शिक्षकांना किंवा तुमच्या पालकांना, आई वडिलांना ठाऊक नव्हतं, यात तुमचा काय दोष? आणि म्हणूनच एखादी नवीन गोष्ट आपण शिकायला हवी. मला तर सगळं ठाऊक आहे या पाच शब्दांमुळे आजच्या मराठी पिढीचं खूप नुकसान होत आहे. आणि म्हणूनच या कार्यशाळेला उपस्थित असलेले अनेक लोक, अनेक शिबिरार्थी या कार्यशाळेनंतर आपले अनुभव कसे सांगतायत ते आपण ऐकूया. त्यांना यातून काय फायदा झाला हे जाणून घेऊया.
मित्रांनो, यशविवेक ही अशी मोहीम आहे जी सामान्य माणसांना असामान्य कामगिरी करण्यास उद्युक्त करते आणि याच मोहिमेशी संलग्न असण्याचा मला अभिमान आहे. मित्रांनो, तुम्हालाही आवडेल ना या मोहिमेशी संलग्न व्हायला?
राजेंद्र शिंदे नाव माझं. मी यूट्यूबर आहे. चार चॅनेल्स चालू केली आणि त्यातली दोन मोनेटाईजसुद्धा झालेली आहे. दोन हजार एकोणीसच्या मेमध्ये मी यशविवेक फॅमिलीला जॉईन झालो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या लक्षात काय आली की मला काय करायचं आहे हे जरी मला माहीत नस नव्हतं तरी या फॅमिलीत आल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की माझ्यात पोटेन्शियल्स आहेत. यशविवेक ही एक चळवळ आहे. मराठी माणसाने मराठी माणसासाठी चालवलेली चळवळ आहे. आज गेली तीस वर्ष ही चळवळ चालू आहे. मित्रांनो, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर या यशविवेक फॅमिलीमध्ये विवेक सरांच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात यू टर्न्स आले. जिथे जिथे यू टर्न्स घेतल्यानंतर सुद्धा जिथे जिथे मला काही अडचणी आल्या, थांबावं लागलं, तिथे तिथे मला फॅमिलीने सपोर्ट केलेला आहे आणि हीच फॅमिली आज तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करते आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर काही बदल घडून आणायचे असतील तर यशविवेक सारखी सतत साथ असणारी, कुटुंबासाठी काम करणारी अशी एक संस्था आपल्यासमोर येते आहे. तुम्ही जरूर फायदा घ्या, विश्वास ठेवा आणि काम करा आणि मोठे आणि यशस्वी व्हा. धन्यवाद मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे का? चार्ल्स डार्विनने म्हटलं होतं, सर्वायवल ऑफ the fittest. जर सर्वाईव्ह करायचं असेल तर आपल्याला फिट राहायला पाहिजे, म्हणजे जे बदल होत आहेत त्या उत्क्रांतीबरोबर आपण उत्क्रांत व्हायला पाहिजे.
मी डॉक्टर लक्ष्मण महाडिक, गेली तीस वर्ष तर एका परदेशी कंपनीच्या इंडियामध्ये मी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करतो. ट्वेंटी फिफ्टीनमध्ये मुंबई विद्यापीठाकडून पी एच डी प्राप्त झाली. यशविवेक ही एक कार्यशाळा आहे. शाळा कॉलेजांमध्ये जे आपल्याला शिकायला मिळत नाही हे सगळं आपल्याला या दोन दिवसात शिकायला मिळतं. आणि खरोखरच हे दोन दिवस अगदी मंत्रमुग्ध करण्यासारखे होते. कसे आनंदाने ते दोन दिवस गेले काही कळलंच नाही. जणू काही पिकनिकलाच गेलो आणि भरपूर काही शिकलो आहे तिथून. आणि लाईफमध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालेलं मला आता मागे बघितल्यानंतर वाटतं. आणि मला असं वाटायला लागलं, जसं माझ्या विचारांमध्ये परिवर्तन होऊन मी माझ्या आयुष्याची प्रगती करत आहे तसेच माझ्या सहकाऱ्यांची व्हावी असं मला वाटत होतं. माणसाच्या जीवनात जर आमूलाग्र बदल घडायचा हवा असेल तर एक क्षण एक पुरा असा असतो आणि हा क्षण तुम्हाला ह्या दोन दिवसाच्या यशविवेकच्या कार्यशाळेत मिळेल. मला मिळाला. मी माझ्या आयुष्याचा मार्ग मला सापडला आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात यशस्वी होऊन सुख आणि समाधान प्राप्त करायचं असेल तर यशविवेक ही कार्यशाळा जरूर करा. मला एवढं आत्मविश्वासाने मी तुम्हाला सांगू शकतो की ही कार्यशाळा अटेंड केल्यानंतर तुम्ही जे पूर्वी होतात ते दोन दिवसानंतर नसाल आणि ते ज्या त्या दोन दिवसामध्ये जे तुम्ही काही शिकाल या कार्यशाळेमध्ये त्यामुळे तुमच्या लाईफचं कंप्लीट ट्रान्सफॉर्मेशन नक्कीच होणार. Please go for it. All the best.
मित्रांनो, ही आपल्याला सुवर्ण संधी आहे आपले नशीब बदलवायला. या सुवर्ण संधीचा आपण नक्की फायदा घेतला पाहिजे. सरांनी माझे व्यक्तिमत्व तर बदलले, पण तुम्ही येताय ना तुमचे व्यक्तिमत्व बदलायला?